श्री स्वामी समर्थ. आज मकर संक्रांत आणि षटतीला एकादशी एकाच दिवशी आल्याने या दिवसाला अत्यंत असं महत्त्व आलेलं आहे. चराचर सृष्टीचा अधिपती विष्णू आणि प्रत्यक्ष देवता सूर्य या दोघांची पूजा एकाच दिवशी आल्यानं ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ ग्रहांच्या दोषांतून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वोत्तम आहे. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष किंवा साडेसाती असेल तर आजच्या या दिवशी काळे तीळ दान करणे किंवा पिंपळाच्या झाडाला तिळाच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत प्रभावी मानले जाते. आजच्या दिवशी तीळपात्र तांब्याचे किंवा पितळेच्या वाटीत तीळ भरून दान करणे श्रेष्ठ मानले जाते. एकादशी असल्याने उपवासाचे पदार्थ खावेत, परंतु त्यात तिळाचा वापर नक्की करावा. मकर संक्रांत आणि षटतीला एकादशी हे दोन्ही एकाच दिवशी आल्याने तिळाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आलेलं आहे. षटतीला एकादशीला धार्मिक शुद्धी आणि इच्छापूर्तीसाठी या दिवशी 6 प्रकारे तिळाचा वापर करून पापमुक्ती आणि विष्णुकृपा मिळवण्यावर भर दिला जातो. आंघोळीच्या पाण्यात आणि पिण्याच्या पाण्यात तीळ टाकणे या दिवशी अनिवार्य मानले जाते. यामुळे शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धी होते. भगवान विष्णूंना आजच्या दिवशी संध्याकाळी आपण काय करायचं आहे तर 21 पांढऱ्या तीळ घ्यायचे आहेत आणि भगवान विष्णूंना एक एक करून आपल्याला त्या तीळ अर्पण करत 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते तीळ जे आहेत तर ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. हा विशेष उपाय केल्याने आपली जी मनोकामना आहे तर ती पूर्ण होते. देवघरातील मूर्तींवर तिळाच्या पाण्याने अभिषेक या आजच्या दिवशी केला जातो. तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर करणे आणि विष्णू लोकाची प्राप्ती करणे हे मकर संक्रांतीला तिळाचा वापर हा प्रामुख्याने सूर्याच्या उत्तरायण प्रवेशाशी आणि ऋतुबदलाशी संबंधित आहेत. हिवाळ्यातील थंडीमुळे शरीरातील कोरडेपणा दूर करण्यासाठी तीळ आणि गुळाचे सेवन या आजच्या दिवशी केले जाते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणत सामाजिक संबंध सुधारण्यावर भर दिला जातो. या दिवशी सुवासीन स्त्रिया ज्या आहेत तर त्या एकमेकींना वाण देतात, ज्यामध्ये प्रामुख्याने तिळाचा वापर असतो. नात्यांमधील कटुता दूर करणे आणि सूर्याची ऊर्जा मिळवणे. दोन्ही दिवशी तिळाचे दान करणे हे आजच्या या दोन्ही दिवशी षटतीला एकादशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. संक्रांतीला दिलेले दान हे ऐहिक सुखासाठी असते, तर षटतीला एकादशीला केलेले दान हे आध्यात्मिक उन्नतीसाठी असते. त्यामुळे संक्रांत आणि षटतीला एकाच दिवशी आल्याने आपल्याला हे दोन्ही पुण्य एकाच दिवशी मिळणार आहेत. एकादशीला केलेले दान हे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करते आणि संक्रांतीला केलेले दान हे आपल्याला ऐहिक सुख आणि समृद्धी देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.